खास आहे, स्पेशल आहे, स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा. ठीक आहे, पूजा वहिनींचं आगमन होतोय. 5च मिनिटात आपण आपला खेळ सुरू करूया. त्यानंतर मी 3 ते 4 खेळ घेणार आहे. एका खेळमध्ये आपण 25, 30, 40 महिला घेऊया. एक एक महिला आउट होत जाणार. ज्या शेवटी तिघी चौघी राहतील त्या फायनल राऊंडमध्ये जातील. आपण 7 गिफ्ट देणार आहोत विशाल दादा आणि पूजा वहिनीकडून. पहिला, दुसरा, तिसरा पैठणी, चौथं, पाचवं आणि सहावं आपण देणार आहे चांदीच्या जोडवी आणि सातवं आपण देणार आहे टी सेट. तर असं आपल्याला 7 गिफ्ट मिळणार आहे. त्याचबरोबर छोटे छोटे आपण 10 प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नांचं उत्तर ज्यांच्याकडे असेल त्यांना पण गिफ्ट मिळणार. प्रश्नांसाठी नाव नोंदणी करायची गरज नाहीये, कोण पण ताई स्टेजवर आलं तर चालेल. आपण वहिनीचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सोलार संचार निस्वार्थ बलवान मी सक्षमा आयोजित हळदी कुंकू खेळ पैठणीचा या महिलांच्या स्नेह मेळाव्यामध्ये मी कुमठे गावातील सर्व महिलांचे सक्षमा व्यासपीठातर्फे स्वागत करते. बारकू फाउंडेशन संचलित मी सक्षमा सारखे व्यासपीठ उपलब्ध करून देणाऱ्या आपल्या सर्वांच्या आवडत्या आदरणीय सौ पूजाताई विशालदादा पाटील आज आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आल्या आहेत. संपूर्ण कुमठे ग्रामस्थ व महिला वर्गातर्फे मी त्यांचे स्वागत करते व व्यासपीठावर स्थानापन्न होण्याची विनंती करते. तसेच कुमठे गावचे ग्रामस्थ सौ मनीषा विलास पाटील, सौ रुपाली शशिकांत माळी, श्री मनोज रघुनाथ पाटील, श्री विनायक विठ्ठल पाटील यांनाही मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे. तसेच कुमठे गावचे ग्राम सदस्य सौ मनीषा विलास पाटील, सौ रुपाली शशिकांत माळी, श्री मनोज रघुनाथ
हो साहेब, मध्ये जागा ठेवशील ना राव.
जागाच नाही आता काय
पाटील,
मी म्हटलं
काय
श्री विनायक विठ्ठल पाटील यांना मी
एंट्रीचा व्हिडिओ कसा येणार?
एवढं त्याने हे केले की फोटोग्राफर कोण आहे का हा?
विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे.
फोटोग्राफर कोण इतर बघितलं वगैरे.
आता काय माझा मोबाईल अडकला जरा.
मी सक्षमा नावाप्रमाणेच एक सबल, सक्षम आणि सर्वोत्तम व्यासपीठ जे स्त्रियांच्या सक्षमीकरणाचा उद्देश घेऊन अखंड कार्यरत आहे. स्त्री म्हणजे शक्ती, अपरिमित शक्ती, पण घरच्या दैनंदिन कामातच ही शक्ती व्यस्त राहते. तिला स्वच्छंद फिरण्यासाठी मुक्त असे अवकाश मिळावे या उद्देशाने मी सक्षमाची निर्मिती केली. स्त्रियांच्या कलागुणांना, बुद्धिमत्तेला न्याय मिळावा म्हणून विविध उपक्रम मी सक्षमातर्फे चालवले जातात. सामाजिक सक्षमतेप्रमाणे स्त्रियांनी आर्थिक सक्षम असावे म्हणून विविध उद्योजकांना व नवउद्योजकांना सक्षमातर्फे चालना व आधार मिळत असतो. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पद्मभूषण वसंतदादा पाटील यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची दारे उघडून दिली.
मनो
शेतकऱ्यांच्या किंबहुना ग्रामीण भागाचा विकास म्हणजेच देशाचा तसेच अर्थ बाळगण्याचा वसंतदादांचा वारसा पुढे चालवणाऱ्या त्यांच्या
साईडला साईडला करा ते.
चला जरा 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 इकडे
पूजाताई महिला सबलीकरण व सक्षमतेसाठी मी सक्षमाच्या माध्यमातून सतत प्रयत्नशील आहे. स्त्री वर्गाला केंद्रबिंदू मानून त्यांच्या विकासासाठी काम करण्याचा माननीय सौ पूजाताई व यांना तेवढीच खंबीरपणे साथ व दिशा देणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक व आधारस्तंभ माननीय विशालदादा पाटील यांचाही या कार्यक्रमामध्ये बहुमोल वाटा आहे.
ठीक आहे.
यानंतर मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करावी.
तुम्ही इथे जरा जागा ठेवायला पाहिजे आतमध्ये, इकडे तिकडे फिरायला.
हा, ठेवलाच होतो हो. ते परत पुढे उचलले ना सगळं.
म्हणजे एकाच अँगलचं कसं घेणार आम्ही? किती जण आहेत?
ह्या मोबाईलवर नाही कळत, ते ह्याला कळत.